नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी सर्वांच्याच आवडीची महाराष्ट्रीयन झणझणीत मासवडी बनवणार आहोत. मासवडी म्हटलं की सर्वांनाच बनवायला खूप अवघड वाटते. तर आज आपण या ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीने मासवडी कशी बनवायची, मासवडीचं सारण, मासवडीसाठी लागणारं पिठलं, त्याचबरोबर मासवडीसोबत सर्व होणारी झणझणीत अशी आमटी कशी बनवायची हे सर्व अगदी या ठिकाणी आपण सुटसुटीत बघणार आहोत. चला तर मग नॉनव्हेजलाही टक्कर देणारी झणझणीत अशी महाराष्ट्रीयन मासवडी बनवायला आपण या ठिकाणी वेळ न घालवता सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी मासवडीसाठी लागणारं सारण बनवून घेऊया. तर मासवडीचं सारण बनवण्यासाठी आपण या ठिकाणी गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला होता. पॅन गरम झालेला आहे. आता आपण यामध्ये अर्धा वाटी सफेद तीळ ॲड करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सफेद तीळ अगदी लो फ्लेमवरती व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. सफेद तीळ भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय करायची नसते, नाहीतर सफेद तीळ हे लवकर जळतात. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी लो फ्लेमवरती हे सफेद तीळ अगदी व्यवस्थित असे तीन ते चार मिनिटे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मासवडीचं सारण बनवत असताना यामध्ये आपल्याला सफेद तिळाचा वापर जास्त करायचा आहे, त्यामुळे आपली ही मासवडी खाण्यास अजूनच छान लागते. तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण याच पॅनमध्ये अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचा किस यामध्ये घालून घेतलेला आहे. आता आपल्याला हे सुकं खोबरं देखील या पॅनमध्ये व्यवस्थित असे लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहे. मासवडीचं सारण बनवत असताना आपण या ठिकाणी जेवढे सफेद तीळ वापरणार आहोत तेवढेच आपल्याला या ठिकाणी सुकं खोबरं वापरायचं असतं. तर आज आपण या ठिकाणी अर्धा वाटी सफेद तीळ वापरलेले आहेत, त्यामुळे आपण यामध्ये अर्धा वाटी सुकं खोबरं ॲड केलेलं आहे. तर आता आपल्याला हे सुकं खोबरं अगदी छान असं तांबूस रंग येईपर्यंत व्यवस्थित असे कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या या खोबऱ्याला छान असा तांबूस रंग आलेला आहे. आता आपण हे खोबरं एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता आपल्याला यामध्ये दोन चमचे शेंगदाणे ॲड करायचे आहेत. आपल्याला हे शेंगदाणे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी भाजून घेतलेले शेंगदाणे वापरलेले आहेत. तर आता मी याला फक्त हलकसं गरम करून घेणार आहे. शेंगदाणे हलकेसे गरम करून झाले की आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण याच पॅनमध्ये दोन चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आता आपण यामध्ये एक मोठा उभा पातळ असा कापलेला कांदा यामध्ये ॲड करूया. आता आपल्याला हा कांदा या तेलामध्ये व्यवस्थित असा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तर या ठिकाणी तुम्ही कांदा हा चौकोनी बारीक कापू शकता किंवा तुम्ही असा उभा कांदा कापून घेतला तरी देखील चालेल. आपल्याला हा कांदा अगदी छान असा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी कांद्याचा रंग हा चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या ॲड करूया. मासवडीचं सारण बनवत असताना सफेद तीळ त्याचबरोबर लसणाचा वापर यामध्ये जास्त करायचा असतो, त्यामुळे आपली ही मासवडी खाताना खूप छान लागते. तर या ठिकाणी आपले कांदा व लसूण व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला हे सर्व मसाले मिक्सरमध्ये व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी आपण जे सुके मसाले भाजून घेतलेले आहेत ते आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. सुक्या मसाल्यांमध्ये आपण सफेद तीळ त्याचबरोबर खोबरं व शेंगदाणे भाजून घेतलेले होते. तर सर्वात आधी आपण ते मिक्सरला बारीक करून घेऊया. तर आता आपण हे सर्व सुके मसाले मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहेत. आता आपण याला मिक्सरला व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपले सुके मसाले बारीक करून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये कांदा व लसूण ॲड करूया. त्याचबरोबर आता आपण यामध्ये पाव चमचा हळद ॲड करायची आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये ॲड करायचा आहे. आता हे सर्व मसाले ॲड करून झाले की आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये ॲड करूया. आता यावरून आपण चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करायचे आहे व आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. तर हे सर्व मिक्सरला बारीक करून झालेले आहे. त्याचबरोबर आपलं या ठिकाणी मासवडीसाठी लागणारं सारण या ठिकाणी परफेक्ट असं बनवून तयार आहे. चला तर मग आता आपण मासवडीचं पिठलं बनवून घेऊया. तर पिठलं बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एका कढईमध्ये दोन चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आता आपण यामध्ये पाव चमचा हिंग ॲड करूया. आता आपल्याला या तेलामध्ये एक वाटण ॲड करायचं आहे. तर त्या वाटणामध्ये आपण पाच ते सहा हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर पाव चमचा जिरे ॲड केलेले आहे. हे आपण सर्व मिक्सरला पाणी न घालता आबडधोबड वाटून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे वाटण या तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. या वाटणामध्ये तुम्ही थोडंसं मीठ देखील ॲड करू शकता. तर या ठिकाणी आपलं मिरचीचं वाटण व्यवस्थित परतून झालं की आता आपण यामध्ये पाव चमचा हळद पावडर ॲड करून घेऊया. हळद पावडर ॲड करून झाली की आता आपल्याला याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये दीड वाटी पाणी ॲड करणार आहोत. या ठिकाणी आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तर त्यासाठी दीड वाटी पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. आपण जे आपलं रेग्युलर पिठलं बनवत असतो त्यामध्ये आपण पाण्याचा वापर हा थोडासा जास्त करत असतो, पण मासवडीचं पिठलं बनवत असताना या ठिकाणी आपल्याला पाण्याचा वापर हा बेसन पिठापेक्षा अगदी थोडासा जास्त करायचा आहे.
तर एक वाटी बेसन पिठासाठी दीड वाटी पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेले आहे. आता आपण याला व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया व याला एक उकळी येऊपर्यंत गॅस हा आपल्याला फुल ठेवायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम ही कमी करूया. आता आपण गॅस कमी करून यामध्ये आपल्याला आपण जे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून यामध्ये ॲड करायचं आहे. एक सोबत आपल्याला बेसन पीठ यामध्ये ॲड करायचं नसतं, नाहीतर यातल्या ज्या गुठळ्या बनतात त्या आपल्याला मोडायला अवघड जातं. तर अशा प्रकारे आपण थोडं थोडं बेसन पीठ यामध्ये ॲड करत करत यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण यामध्ये सर्व बेसन पीठ ॲड करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण यातल्या सर्व गुठळ्या देखील व्यवस्थित मोडून घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण बऱ्यापैकी या बेसन पिठामधल्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून या पिठल्याला व्यवस्थित अशी एक वाफ देऊन घ्यायची आहे, म्हणजे हे पिठलं अगदी व्यवस्थित असं शिजलं जाईल. तर या ठिकाणी आपण तीन ते चार मिनिटे यावरती झाकण ठेवून याला व्यवस्थित अशी वाफ देऊन घेऊया. तर चार मिनिटांनंतर आपण झाकण खोलून बघितलं तर या ठिकाणी आपलं हे मासवडीसाठीचं जे पिठलं आहे ते व्यवस्थित असं शिजून तयार आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी या पिठल्यामधल्या सर्व गुठळ्या व्यवस्थित मोडल्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर आपलं या ठिकाणी मासवडीचं पिठलं व्यवस्थित बनवून तयार आहे. चला तर मग आता आपण मासवड्या बनवायला घेऊया. तर मासवडी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एका पोळपाटावरती एक सुती कपडा व्यवस्थित ओला करून पिळून घेतलेला आहे. आता आपल्याला या कपड्यावरती परत एकदा थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावरती सुकं खोबरं व्यवस्थित असं किसून त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यावरती ॲड करून घ्यायची आहे. हे सुकं खोबरं व बारीक चिरलेली कोथिंबीर मासवडी बनवून झाल्यानंतर त्यावरून लागते, त्यामुळे ही मासवडी दिसायलाही छान दिसते, त्याचबरोबर यामुळे ही मासवडी खायला देखील छान लागते. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हे सुकं खोबरं व कोथिंबीर या कपड्यावरती ॲड करून घेतलेली आहे. आता आपण यावरती आपण बनवून घेतलेल्या पिठल्यापैकी निम्म पिठलं यावरती ॲड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला या ठिकाणी ही मासवडी गरम असतानाच आपल्याला या ठिकाणी थापून घ्यायची आहे. गरम आहे त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे पाण्यामध्ये आपला हात बुडवून व्यवस्थित अशी हिला गरम असतानाच थापून घ्यायची आहे. गरम असतानाच ही मासवडी व्यवस्थित थापल्या जाते, नाहीतर ही थंड झाल्यानंतर ही मासवडी थापली जात नाही व हिला चिरा जाऊ शकतात.
तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी ही मासवडी व्यवस्थित अशी थापून घेतलेली आहे. ही मासवडी आपल्याला जास्त जाड किंवा जास्त पातळ थापायची नाही. आपण जेवढी चपाती बनवतो त्यापेक्षा थोडीशी जास्त, म्हणजे आपण ज्याप्रमाणे भाकरी जाड ठेवतो त्याप्रमाणे आपल्याला ही मासवडी थापून घ्यायची असते. तर या ठिकाणी आपली मासवडी थापून झालेली आहे. आता आपण यावरती आपण जे सारण बनवून घेतलेलं होतं ते अशा प्रकारे यावरती लावून घेऊया. मासवडी बनवत असताना आपल्याला या मासवडीमध्ये सारण खूप जास्त भरायचे नसते, त्याचबरोबर खूप कमी सुद्धा भरायचे नसते. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हे सारण या मासवडीवरती व्यवस्थित असे लावून घेतलेले आहे. आता आपण हिला फोल्ड मारून घेऊया. तर दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशा प्रकारे हा कपडा उचलून याला एक फोल्ड मारून अशा प्रकारे आपल्याला याला दुसरा फोल्ड मारून घ्यायचा आहे. व यावरती असा हा कपडा ठेवून घ्यायचा आहे व याला हाताने अशा प्रकारे प्रेस करत करत आपल्याला याला माशाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर गरम असल्यामुळे याला व्यवस्थित असा आकार लगेच बसतो. तर अशा प्रकारे आपल्याला दाबून हा आकार देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या मासवडीला खूप छान असा आकार आलेला आहे. आता आपण अशीच दुसरी देखील मासवडी बनवून घेऊया. तर आपण जे शिल्लक ठेवलेलं पिठलं होतं ते आता आपण यावरती टाकून याची दुसरी मासवडी बनवून घेऊया. मासवडी बनवत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की जे आपण कढाईमध्ये उरलेलं पिठलं ठेवलेलं होतं ते आपल्याला झाकून ठेवायचं असतं, नाहीतर ते पिठलं थंड झालं तर आपली ही मासवडी व्यवस्थित थापल्या जात नाही. त्यामुळे आपल्याला ते पिठलं व्यवस्थित असे झाकून ठेवायचे असते. तर आता आपण अशा प्रकारे या ठिकाणी मी तुम्हाला दुसरी देखील मासवडी बनवून दाखवत आहे. तर या दुसऱ्या मासवडीवर देखील सारण भरून झालेलं आहे. आता आपण तिला अशा प्रकारे फोल्ड मारून घेऊया व आता आपण तिला व्यवस्थित असा माशाचा आकार देऊन घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या या दोन्हीही मासवड्या अगदी छान अशा बनवून तयार आहेत. चला तर मग आता आपण मासवडी सोबत सर्व होणारी झणझणीत अशी आमटी बनवून घेऊया. तर त्यासाठी आपण एका पॅनमध्ये अर्धा वाटी सुकं खोबरं ॲड करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये दोन चमचे तेल ॲड करूया. आता आपल्याला हे सुकं खोबरं या तेलामध्ये छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. खोबरं भाजत आलं की आता आपण यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ असे कापून यामध्ये ॲड करून घेऊया. कांदा व खोबरं व्यवस्थित परतून झालं की आता आपण यामध्ये आपल्याला चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आहेत. खोबरं, लसूण त्याचबरोबर कांदा व्यवस्थित असा परतून झाला की आता आपण यामध्ये सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये ॲड करून घेऊया.
कोथिंबीर ॲड करून झाली की आता आपल्याला हे सर्व एकदा परत दोन मिनिट व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे व याला आपण मिक्सरमध्ये व्यवस्थित असे बारीक करून घेऊया. तर या ठिकाणी आपलं झणझणीत आमटीसाठीचं जे वाटण आहे ते तयार आहे. आता आपण आमटी बनवून घेऊया. तर त्यासाठी आपण एका कढाईमध्ये दोन चमचे तेल ॲड केलेलं आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा हिंग ॲड करूया. आता आपल्याला यामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे. वाटण ॲड करून झालं की याला आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. तर आता आपण याला हाय फ्लेमवरती व्यवस्थित असे परतून घेऊया. वाटण व्यवस्थित परतून झालं की आता आपण यामध्ये काही पावडर मसाले ॲड करायचे आहे. तर यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, त्याचबरोबर अर्धा चमचा काळा मसाला यामध्ये ॲड केलेला आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद पावडर ॲड करून घेऊया व हे सर्व पावडर मसाले या वाटणामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले की आता आपल्याला याला दोन ते तीन मिनिटे मध्यम गॅसवरती व्यवस्थित असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या या मसाल्यांना छान असे तेल सुटलेले आहे. आता आपण यामध्ये पाणी ॲड करून घेऊया. तर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटून घेतलेला होता त्याच भांड्यामध्ये थोडेसे पाणी घेऊन आपल्याला ते पाणी यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. म्हणजे त्या भांड्यामध्ये थोडासा मसाला शिल्लक राहिलेला असेल तर तो सुद्धा यामध्ये ॲड होईल. तर आता आपण यामध्ये पाणी ॲड करून घेतलेले आहे. आता आपल्याला याला तीन ते चार मिनिटे व्यवस्थित असे उकळून घ्यायचे आहे. तर याला हलकीशी उकळी फुटलेली आहे. आता आपण याला तीन ते चार मिनिटे मध्यम गॅसवर व्यवस्थित उकळून घेऊया. तोपर्यंत आपण आपल्या मासवड्या कट करून घेऊयात. तर या ठिकाणी आपल्याला मासवड्या ह्या अगदी बारीक किंवा अगदी जाड अशा कट करून घ्यायच्या नाहीत. तर साधारणतः आपण या ठिकाणी एक सेंटीमीटर जाडीच्या मासवड्या या ठिकाणी कट करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी आपल्या दोन्हीही मासवड्या अशा एक सेंटीमीटर जाडीच्या ठेवून व्यवस्थित अशा कट करून घ्यायच्या आहेत. मासवडी कट करत असताना मेन म्हणजे सुरी ही धारदार घ्यायची आहे, त्यामुळे आपल्या या मासवड्या अगदी सहजपणे व्यवस्थित कट होतात. तर या ठिकाणी आपली तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपल्या या आमटीला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. त्याचबरोबर याला तरी देखील खूप छान आलेली आहे. चला तर मग या ठिकाणी आपली झणझणीत महाराष्ट्रीयन मासवडी त्याचबरोबर सर्व होणारी झणझणीत अशी आमटी बनून तयार आहे. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा एकदा ही मासवडी नक्की ट्राय करून बघा.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडलेली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसोबत आपण पुन्हा लवकरात लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.